नाही आहे ना. नाही नाही, समजा सगळ्यात तुम्ही तुम्हाला इथं भाडा.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. परभणी जिल्ह्याचा मित्रांनो हा म्हैस बाजार आहे. परभणी खंडोबा म्हैस बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. जिल्ह्याचा बाजार आहे, तालुका परभणी, जिल्हा परभणी. मित्रांनो आज दिनांक 2 ऑक्टोंबर 2025, वार गुरुवारी मित्रांनो हा आठवडी म्हैस बाजार असतो. या ठिकाणी शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी खूपच मोठ्या मापाच्या म्हशी येते या ठिकाणी बाजारामध्ये येत असतात. तर तुम्हाला संपूर्ण या म्हशीची काही किंमत सांगायचा प्रयत्न करतो आणि तोपर्यंत कोणी चॅनल नवीन असेल आणि फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. तुम्हाला सुरुवातीला संपूर्ण मोठ्या मापाच्या शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण म्हशी दाखवतो मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, खूपच चांगल्या मोठ्या मापाच्या शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण म्हशी सोडून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो खूप मोठ्या मापाची म्हैस आलेली आहे आपल्या बाजारामध्ये. तर या म्हशीची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता घे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर देतो मित्रांनो तुम्हाला. काका किंमत काय म्हणली हो?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
कुडाळा.
याची दुधाची गॅरंटी काय?
6-6.
6-6 लिटर दुधाची गॅरंटी आहे. मायांगाची सगळे संपूर्ण गॅरंटी.
हो हो, सगळी सगळी.
तर तुमचा फोन नंबर सांगा काका.
9822 67 44 27.
हां हां. तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे आणि काका मित्रांनो आपले रोज व्हिडिओ पाहतात. काका तुम्हाला मनापासून धन्यवाद, असं सपोर्ट करीत राहा. शेतकऱ्याची मी प्रत्येक बाजारामध्ये म्हशीचे व्हिडिओ टाकीत असतो. तर व्यवहारामध्ये काका कमी जास्त किंमत होईल?
हो, होईल ना थोडीफार.
मित्रांनो व्यवहारामध्ये थोडीफार किंमत कमी जास्त होईल. आणि किती वितरण आहे म्हणजे?
ती आता तिसऱ्याने.
तिसऱ्या वितरण आहे. संपूर्ण गॅरंटी का?
हो.
संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो जाफर जातीचे मित्रांनो ह्या म्हशी आलेल्या आहेत. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला परभणीच्या म्हैस बाजारामध्ये तुम्हाला ह्या जातीच्याच म्हशी पाहायला भेटणार आहेत. तर आडलची क्वालिटी पाहू शकता. घ्या इकडे सडं पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे ही. तर या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. घ्या समोर दादा, दावणीवर घ्या. तर मित्रांनो काकाची दावण आहे. तर काका तुमचं नाव सांगा.
नारायण सखाराम काळदाते.
तर काय सांगली म्हशीची किंमत?
म्हशीची 1,60,000 रुपये.
1,60,000 रुपये किंमत सांगायला. आणि किती वितरण आहे?
दुसऱ्या नोकार आहे.
आणि दुधाची गॅरंटी काय?
12 लिटर दूध देते.
एका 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 टायमाला का दोन टायमाचं?
नाही नाही, दोन्ही टायमाला.
दोन टायमाची मित्रांनो 12 लिटर प्लस झालेली म्हैस आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
99 23 17 46 80.
हां. तर काका म्हणजे मायांगाची सगळ्याची संपूर्ण गॅरंटी?
सगळी गॅरंटी त्याची बिंदास.
तर मित्रांनो संपूर्ण गॅरंटी म्हशीची आहे बांधा. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो काका व्यवहारामध्ये कमी जास्त होईल? मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी तुम्हाला जास्त करून जाफर जातीच्या म्हशी पाहायला भेटणार आहेत. गाभण पण आणि विलेला पण भेटून जातील तुम्हाला.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या परभणीच्या म्हैस बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान पण म्हशी पाहायला भेटणार आहेत. तर कोणाला मित्रांनो लहान शेतकऱ्यासाठी दुधासाठी मित्रांनो म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. घे दादा, एक घ्या ना. मित्रांनो, गावरान म्हैस आहे. तर या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्या खाली काय दादा वगैरे आहे. किंमत काय म्हणली आहे याची?
80,000 रुपये.
80,000 रुपये किंमत सांगायला. तर दुधाची गॅरंटी काय?
5 लिटर काढले.
5 लिटर एका टायमाचं का? दोन टायमाचं मित्रांनो 5 लिटर दूध काढलेलं आहे. हिच्या खाली मित्रांनो वगैरे आहे. गाव कोणतं आहे दादा तुमचं?
इटलापूर देशमुख.
तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
74 99 43 88 93.
हां. दादा, म्हणजे दुधाची गॅरंटी आहे ना संपूर्ण?
हो.
मायंगाची सगळ्याची संपूर्ण गॅरंटी विलेली नाही माझं पुढच्या बारी कोणा घेत म्हणजे संपूर्ण गॅरंटी आहे ना?
नाही नाही, येलेली नाही नाही नाही.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन तुम्हाला फोन. या ठिकाणी मित्रांनो आपल्या बाजारामध्ये पंढरपूर म्हैस पण यायला सुरुवात झालेली आहेत मित्रांनो बाजारामध्ये. या बाजारामध्ये तुम्हाला मुरा जास्त करून मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला जाफा जातीच्या जास्त म्हशी पाहायला भेटणार आहेत. तर काय सांगली किंमत याची?
ती 70,000 सांगा.
70,000 किंमत सांगायची मित्रांनो. आणि किती वितान आहे?
हा, ही चौथ्या नाही, चौथ्या.
आणि दुधाची गॅरंटी काय बाबा?
दुधाची 2.5 लिटर एका टायमाला, 5 लिटर दोन.
5 लिटर दुधाची मित्रांनो गॅरंटी आहे एका दिवसाच्या. तर गाव कोणतं आहे तुमचं?
साडेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या, सांगा नंबर तर सांगा की.
95 79 99 04 41.
95 79 99. तर मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे. किती दिवस घेईन आता विलायला? विलायला दिवस किती घेईन?
पिल्याला दिवस घेईन 15 दिवस, 15 दिवस.
15 दिवस घेईन मित्रांनो.
15 दिवसाला.
5 लिटर दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो. मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. तिकडे घ्या. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. खूप मोठ्या मापाची मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे. कलटू भया पाहिजे.
धर की इकडून उभा राहा. इथं धर.
तर काका, किंमत काय म्हणली हो?
1.35.
मित्रांनो, 1,35,000 रुपये किंमत सांगायला. तर किती वितान आहे मित्रांनो? 1,35,000 रुपये किंमत आहे. तर तिसऱ्या वितान म्हैस आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. काका, गाव कोणतं आहे तुमचं?
कळंबा. याचा घ्या, याचा घ्या.
कळंबा. कळंबा या गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
7972541370.
काका, दुधाची गॅरंटी काय?
त्याचे 10 लिटर.
आणि 10 लिटर दोन टायमाचं ना? तर मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी.
पूर्ण पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो, मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. 10 लिटर दुधाची गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये खूप मोठ्या मापाची मुरा जातीची मित्रांनो, सॉरी मित्रांनो, जाफर जातीची म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता मित्रांनो. तर या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीची मित्रांनो जाफर जातीची म्हैस आहे, तुमच्या समोर आहे. तर दादा किंमत काय म्हणला? 1,60,000 किंमत सांगायला. आणि किती वितान आहे? दुसऱ्या वितान मित्रांनो वगैरे आहे. कमी जास्त होईल ना किंमत? तर दादा दुधाची गॅरंटी काय नाही का? गावात पहिल्या म्हणजे पहिल्या विताला दूध काढले नाही. तर मित्रांनो दुधाची गॅरंटी, मायांगाची सड्याची गॅरंटी. तर तुझा फोन नंबर सांग.
7972 550907.
हां, किंमत थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर 1.5 लाख रुपये किंमत सांगाल. तर दुधाची गॅरंटी नाही. दुसऱ्या वितान वगैरे आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याची मित्रांनो गावरान म्हैस आहे. आडेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. दादा किंमत काय सांगली?
80,000.
80,000 का? हां, किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या विताना मित्रांनो म्हैस आहे. आणि अजून किती दिवस घेईन आता विलायला?
4-8 दिवस घेत.
4-8 दिवस घेईन. तुमचा फोन नंबर सांगा.
9307448717.
दुधाची गॅरंटी काय?
4.5 4.5.
4.5 4.5 मित्रांनो, 9 लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस आहे. मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
रितुरा.
रुद्र या गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण जाफर जातीची मित्रांनो समोर वगैरे पाहू शकता तुम्ही. झाला काय सौदा?
नाही झालं.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता तुम्ही. तर थांबा. तर दादा काय सांगली किंमत त्याची?
याचे 1.5 लाख सांगाय.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपळगाव बाळापूर.
बाळापूर का? तर किती वितान आहे म्हणजे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या विताना मित्रांनो वगैरे आहे. तर दुधाची गॅरंटी काय?
पाच पाच काढलेला आहे पहिला.
5-5 लिटर दूध काढलेलं आहे पहिल्या वितानं. तर मायंगाची सगळ्याची संपूर्ण गॅरंटी.
हो.
किती दिवस घेईन अजून म्हणजे?
नाही, आज उद्या येतील.
2 दिवस घेईन का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 22 69 20 38.
90 22 69 20 38. मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होते.
मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त. दूध किती म्हणले?
1.5 लाख.
तर मित्रांनो समोर पाहता ती गावरान म्हैस आहे मित्रांनो. आज आपल्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान म्हैस आलेल्या आहेत. हॉटेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. घ्या, मोठ्या मापाची मित्रांनो गावरान म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. काका किंमत काय म्हणली हो?
90,000.
90,000 किंमत सांगा. किती वितान आहे? किती वितान आहे म्हणलं?
चौथ्या वितान आहे. आता किती दिवस घेईन विलायला?
ये 5-7 दिवसात.
5-6 दिवस घेईन मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? टाकळगावची मित्रांनो म्हैस आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
95 29 95 29 47 66 38.
हां, किंमत कमी जास्त होईल. काका, मायांगाची सगळ्यात संपूर्ण गॅरंटी. दूध का दिली आधीची विताला म्हणली?
दूध 8 लिटर.
8 लिटर दोन टायमाचं ना? दोन टायमाचे मित्रांनो 8 लिटर पोलं झालेली मित्रांनो. गावरान म्हैस आहे, मोठ्या मापाची मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. घ्या इकडे. हां, थांबव इथं. दादा, किंमत काय म्हणली?
त्यांची 1,10,000.
1,10,000 रुपये. मुरामध्ये येते का जाफरमध्ये येते?
ही मुरामधली.
मुरामध्ये येते. दादा, किंमत कमी जास्त होईल.
होईल होईल.
तर किती वितान आहे
ही दुसऱ्या वेताने वगैरेच.
आणि हिच्या खाली काय सध्या आता वगैरे? कधी विलेली आहे?
ही 8 दिवस जाते.
8 दिवस घेतलेली आहे मित्रांनो, झालेली आहे. दूध काय चालू आहे सध्या आता?
तिथं 8 लिटर दूध आहे दोन दोन टायमाला.
एक दोन टायमाचे मित्रांनो 8 लिटर दुधाची गॅरंटी दादा.
Guarantee guarantee.
तुमचा फोन नंबर सांग.
738591 5510.
हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल ना होईल.
गाव कोणतं म्हणला?
कौसडी.
कसोटी म्हणून गाव आहे मित्रांनो. त्या शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. 8 लिटर दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, बंद बसले का वासरू? तर या ठिकाणी मित्रांनो दादाचीच मित्रांनो आपल्या गावरांमध्ये येते. तर दादा, कधी इलेली आहे ही?
आता येईल.
आता सकाळी इली का? तर किंमत काय म्हणला?
1.5.
1,05,000 रुपये मित्रांनो या म्हशीची किंमत सांगायला. तर दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
तुमचं गाव कोणता म्हणले?
महागाव.
महागावची मित्रांनो गावरान म्हैस आहे, यांचीच म्हैस आहे. तर दादा, किंमत कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. तर तुझा फोन नंबर सांग.
9665 60 07 19.
हां, किती वितान आहे म्हणला?
तिसऱ्याने.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. आणि दूध काय दिलेलं आधीच्या विताला?
10 लिटर.
हां, 10 लिटर दुधाची गॅरंटी दोन टायमाची ना
10 लिटर. हो.
मित्रांनो. 10 लिटरच्या खाली काय आता सध्या हल्ली आहे मित्रांनो.
हले हले.
10 लिटर दुधाची गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो दादाचा नंबर दिलेला आहे. हां दादा, किंमत काय सांगली?
ते 90,000.
किती वितान आहे?
दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. आणि दूध काय दिलेलं आधीच्या विताला?
8 लिटर.
8 लिटर का? तर मित्रांनो दुसऱ्या वितानं वगैरे आहे, 8 लिटर दूध दिलेलं आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, तुमच्या समोर मित्रांनो म्हैस आहे. तर दादा, दुधाची मायांगाची साडे संपूर्ण गॅरंटी. तर किती दिवस घेईन अजून?
सगळे सगळे. 2-4 दिवस किती?
2-4 दिवस घेईन. तर मित्रांनो 2-4 दिवस घेईन अजून. किती म्हणा दूध? 8 लिटर का?
8 लिटर काढलेले.
8 लिटर काढलेले दूध आहे मित्रांनो. 8 लिटर दुधाची गॅरंटी दादा.
गॅरंटी आहे ना? गाव कोणतं आहे तुमचं? महागावची मित्रांनो शेतकऱ्याची आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9665 600719.
हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आपल्या परभणीच्या बाजारामध्ये गिर जातीच्या पण म्हशी येतात मित्रांनो बाजारामध्ये.
अरे यार 500 के जाएंगे नीचे. मामू पीछे थे ना गिर जाफर.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता गिरजापूरमध्ये म्हैस आहे. तर पहिला वितान आहे ना, ओरिजिनल क्रॉसिंग आहे, ओरिजिनल क्रॉसिंग आहे मित्रांनो.
हो,
आता किती म्हैस लागलेली आहे?
आता या 8 दिवसामध्ये येते. 8
8 दिवस घेईन मित्रांनो, 8 दिवस घेईन. किंमत काय म्हणली?
4 दिवसामध्ये येते.
किंमत काय म्हणली?
किंमत 1 लाख रुपये.
किंमत मित्रांनो 1 लाख रुपये. पहिल्या वितान आहे. मायांगाची सड्याची गॅरंटी
हाँ नहीं नहीं, सब गॅरंटी, सब गॅरंटी.
गॅरंटी आहे ना? तर पहिल्या वितान वगैरे मित्रांनो फक्त दुधाची गॅरंटी नाही मित्रांनो, दुधाची पहिल्या वितान जनावरांची दुधाची गॅरंटी नसते, फक्त मायांगाची सड्याची गॅरंटी असते. तर पाहू शकता तुम्ही. तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर बताओ तिचा.
हाँ फोन नंबर का बोलते आता ये छोकरे का है, छोकरे का है, मैंने बोलने आता ना वो.
फोन नंबर, फोन नंबर नाही का? फोन नंबर नाही का? ठीक ठीक आहे, ठीक.
हाँ
तर मित्रांनो पहिल्या वितान आहे, 1 लाख रुपये किंमत सांगाल तर कमी जास्त होईल. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सगळं पाहू शकता. नंबर नाही काकापाशी.
हाँ पोरा पैसे.
मित्रांनो ह्या बाजारामध्ये तुम्हाला बारक्या वगैरे पण भेटून जातील. तर या ठिकाणी मित्रांनो एकच मिनिट बाहेर थांबा. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये लाईव्ह होता तुम्ही आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता मित्रांनो. खूप मोठ्या मापाचे जाफर जातीचे मित्रांनो म्हैस आहे. तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता. या म्हैसीचा सौदा चालू आहे. तर सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर लाईव्ह घर बसल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता. संपूर्ण या म्हैसीची किंमत विचारलेली आहे मी. आपल्या चॅनल पण व्हिडिओ येणार आहे. काय म्हणली किंमत?
160.
1,60,000 किंमत. तुम्ही काय म्हणाल, मागायल का?
हा, 1,20,000 ला
केवढ्या मागायले? 1,20,000 मित्रांनो मागणी चालू आहे. तर सौदा चालू आहे ना?
चालू आहे.
सौदा चालू आहे, होते का नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर. ठीक आहे, बोला.
या ए या बंडू बस नोट द्या की तिकडे संजू माशी या इकडे या संजू नोट घे या.
हे समजून म्हणा
म्हणलं 1,20,000
म्हणलं की 160 द्या,
तिच्या एक मिनिट.
द्यायचं बोला.
155ला न्या,
हो बंडू बस लावा दणका काय ते
155ला
तर मित्रांनो दादाने 1,55,000 किंमत सांगेल तर 1.31 ला काकांना पण सांगलेली आहे मित्रांनो सौदा.
1.30 ला
145ला न्या.
कस कर हा 35ला 1.35ला ठोका जाऊ द्या. दोन गोष्टी सौदा. हा नाही म्हणल्यावर मग आता 1.35ला घेतो.
1.45ला द्यायची. 1.45.
बघा.
तर मित्रांनो, 10,000 रुपये सौदा थांबलेला आहे.
1.45.
तर काकाने 35,000 सांगलेले आहेत, 1,35,000 आणि दादाने 1,45,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. म्हैशी फायनल म्हणाल मित्रांनो 1.45पर्यंत.
फायनल द्यायचीच 1.45ला.
तर
हा, घ्या पटकन, जाऊ द्या. घ्या 1.40ला ठोका. हा.
मित्रांनो, 5,000 सौदा आलेला आहे मित्रांनो. 5,000 फक्त सौदा थांबलेला आहे. 1,40,000 रुपये किंमत झालेली आहे मित्रांनो म्हशीची. सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर.
1.45ला फिक्स द्यायची, कमी नाही.
तर मित्रांनो, 5,000 रुपयासाठी सौदा थांबलेला आहे. तर मित्रांनो, ह्या आता तुम्हाला मी सौदा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असे द्वारे मित्रांनो, म्हणजे असं मित्रांनो ह्या बाजारामध्ये सौदे असतात. तर अशी मागणी करतात मित्रांनो शेतकरी आणि व्यापारी अशी मागणी करतात, अशी म्हशीची मित्रांनो किंमत ठरवतात. तर व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथं थांबवतो. या ठिकाणी मी मित्रांनो जाफर जातीची वगैरे आहे. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे, घ्या समोर घ्या. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता तुम्ही. हा ना, हा ना,
काय म्हणावं असं म्हणलं मामा.
घ्या तिकडे घ्या. तर या ठिकाणी मित्रांनो या म्हशीची काय किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकऱ्याची मित्रांनो जाफर जातीची वगैरे आहे. तर काका काय सांगली हो किंमत तिची?
1.25.
1,25,000 का?
हो.
किती वितान आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय?
5-5.
5-5 लिटर, 10 लिटर प्लस झालेली म्हैस आहे ना. तर मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी.
तर तुमचं गाव कोणते म्हणले?
बोरी.
तुमचा फोन नंबर सांगा.
99 60 88
99 60 88
78 27.
27. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल काका?
होईल होईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल ना, होईल.
कोणाला पाहिजे असेल शेतकऱ्याची म्हैस आहे, मायांगाची सड्याची दुधाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. परभणीच्या बाजारामध्ये गावरान पण खूप मोठ्या मोठ्या म्हशी येतात या बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. तर कोणाला पाहिजे असेल तर या घ्या. का गाव कोणतं आहे तुमचं?
महागाव.
महागावचे मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, आपल्या गावरामध्ये येते. तर काय सांगली किंमत त्याची?
90,000.
90,000 किंमत सांगायला. आणि दुधाची गॅरंटी काय?
4 लिटर.
4 लिटर एका टायमाला का?
हां.
एका टायमाला मित्रांनो 4 लिटरची गॅरंटी आहे. दोन टायमाचा 8 लिटर, 8 लिटर ना.
8 लिटर.
तर मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी.
संपली गॅरंटी.
अजून किती दिवस घेऊन येऊ?
8 दिवस घेते.
8 दिवस घेईन का? तुमचा फोन नंबर सांगा.
72 18 79 26 28.
हां हां. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल.
तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, दुधाची संपूर्ण गॅरंटी, मायांगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी.
हो हो, सगळे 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 गाडी.
तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो, जाफरमध्ये येते नाही, मुरामध्ये मित्रांनो म्हैस येते, पाहू शकता तुमच्या समोर आहे.
मुरा.
तर दादा काय किंमत सांगली याची?
तिची 31.
1,30,000 का? किती वितान आहे आता?
तिसऱ्या.
किती दिवस घेईन विलायला?
आता 2-3 दिवस घेते.
2-3 दिवस घेईन मित्रांनो. तर तुझा फोन नंबर सांग दादा.
93 09 87 96 96.
हा दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर पहिल्या विताला दूध काय दिलेलं आहे?
होईन ना, होईन ना. 15 लिटर.
15 लिटर दुधाची गॅरंटी संपूर्ण, मायांगाची याची गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी मित्रांनो.
पक्की पक्की, सगळी सगळी सगळी.
गाव कोणते म्हणले?
मंगरूळ.
मंगरुळ या गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, मुरामध्ये येते. तर 10 लिटर दूध ना?
पक्का पक्का 15 हो.
अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. थोडी म्हैस गरम झालेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नंबर दिला.
बरं, नंबर सांगा पुन्हा.
तुमचं सांगा एकदा पुन्हा.
7620 76 11 49.
हां का व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
होईन होईन जरूर.
हां, दुधाची मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी, सगळी गॅरंटी मित्रांनो.
सगळी सगळी गॅरंटी, सगळी फुल गॅरंटी.
शेतकऱ्याची म्हैस आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर 10 लिटर प्लस झालेली म्हैस आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पण खूप चांगल्या क्वालिटी मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर या समोरच्या म्हैशीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. मुरा जातीमध्ये म्हैस येते. तर काय किंमत आहे संपूर्ण तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. एक नंबर मोठ्या मापाची म्हैस आहे मुरामध्ये. तर काका किंमत काय सांगली हो? हां, 1,10,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो.
1.10.
गाव कोणतं आहे तुमचं?
लासीना, सोनपेठ तालुका.
हां, सोनपेठ तालुका आहे मित्रांनो. तर व्यवहारामध्ये कमी कमी जास्त होईल. तर काका दुधाची गॅरंटी काय?
होईन कमी. दुधाची 10 लिटर.
10 लिटर दोन टायमाचं ना?
दोन टायमात.
दोन टायमाची मित्रांनो 10 लिटरची दुधाची गॅरंटी आहे. मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण संपूर्ण.
तुमचा फोन नंबर सांगा.
84 12 84 70 66.
हां हां, किती वितान आहे म्हणजे?
तिसऱ्या ना.
तिसऱ्या विताना वगैरे मित्रांनो. नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि किती दुसऱ्या विलेला आहे?
हा नाही, येलेली आहे.
किती दिवस घेईन अजून? विल्ली का? हिच्या खाली काय आता वगैरे 10 लिटर दूध चालू सध्या, 2.5 महिन्याची वगैरे मित्रांनो.
वगैरे. 2.5 महिन्याची वगैरे.
तर कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. तर मित्रांनो आज आपल्या परभणीच्या बाजारामध्ये खूप मोठ्या मापाच्या जाफर जातीच्या मित्रांनो म्हशी आलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या बाजारामध्ये तुम्हाला जाफर, मुरा, गावरान म्हशी खूप तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता तुमच्या समोर मित्रांनो, खूप मोठ्या मापाची तंदुरुस्त म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे, आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. तर खूप मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे. तर काय सांगली काय किंमत व्हायची?
1.65.
1,65,000 रुपये किंमत सांगा. किती वितान आहे?
तिसरे.
तिसऱ्या वितान वगैरे मित्रांनो. बांधा तिसऱ्या वितान मित्रांनो आहे.
8-10 दिवस
8 ते 10 दिवस मित्रांनो बाकी आहेत. विलन आता किती विताना म्हणली?
यायला तिसऱ्या.
तिसऱ्या विताना ही पण आहे. दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
10.
10 लिटर मित्रांनो दुधाची गॅरंटी आहे. मायांगाची सगळी संपूर्ण गॅरंटी.
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
98 50.
हां, 9850.
21 21 72.
गाव कोणतं आहे?
लासीना, सोनपेठ तालुका.
सोनपेठ तालुक्याचे मित्रांनो या ठिकाणी आलेले आहेत.
लासीना.
तर काका, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल?
हो, होईल.
तर शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, गॅरंटी आहे संपूर्ण.
शेतकरी.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठ्या मोपाची म्हैस आहे मित्रांनो, मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी आहे. तर मित्रांनो पाहू शकता, हे 2-3 दिवसामध्ये पाऊस थांबलेला आहे. तर खूप चांगला मित्रांनो आपल्या दसऱ्याचा आज दसरा पण आहे आणि खूप चांगला मित्रांनो म्हैस बाजार भरलेला आहे आपल्या परभणीचा. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. मुरामध्ये मित्रांनो वगैरे ती. तर दादा काय किंमत सांगलीची? 95,000 किंमत सांगा मित्रांनो. सडं पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. किती महिने लागली आता ही? हां, तीन वितान आहे मित्रांनो. आणि किती महिन्याची लागलेली आहे म्हणलं?
गावाने 8-10 जाऊन मी तिथे.
किती म्हणजे 8-10 दिवस घेईन मित्रांनो. तर दादा किंमत किती म्हणलं? 95 ना? कमी जास्त होईल ना? तर आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
10 लिटर दिलं.
10 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. 10 लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो, 2 टायमाचं 10 लिटर दूध आहे. तुझा फोन नंबर सांग दादा.
9890 92 43 67.
हां, गाव कोणतं आहे?
जिंतूर.
जिंतूर. व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी.
हे व्यापारी आहेत मित्रांनो, व्यापारीची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अरे हमारे पत्रियाले पसंद कर रहे, पत्रियाले कसा माल है. दादा लोग बोला भाई इतना डालेंगे.
कचरा होता.
चला या इकडे, इकडे या, नंबर देतो तुम्हाला.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये मुरा जातीची मित्रांनो म्हैस आलेली आहे. तर या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता.
या इकडे, इकडे या,
इथं वासरू मेला का?
तुम्हाला नंबर सांगू.
इथं वासरू मेला का?
त्याच्या वासरू मेला.
हां, तर फोन नंबर सांगा.
9730 67 3376.
हां हां, गाव कोणतं आहे?
परतूर.
परतूरची आहेत मित्रांनो. आणि किंमत काय म्हणली?
याची किंमत 65,000.
65,000 का? दूध काय चालू होईल
हा, दूध 9 लिटर चालू आहे दोन टायमाला.
एका टायमाचं का? 2 टायमाचे मित्रांनो 9 लिटर दूध चालू आहे.
काढून देऊ, काढून आपण.
काढून देताना मित्रांनो वासूर मेलेलं आहे. तर पाहू शकता 9 लिटर दूध चालू आहे.
याची किंमत 65,000, नुसतं 65.
किंमत मित्रांनो 65,000 रुपये आहे.
9ची गॅरंटी.
50 9 लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो. गाव परतूर ना?
परतूर.
परतूर मित्रांनो.
तालुका परतूर, जिल्हा जालना.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता.
15 दिन होईना तिच्या आता काय.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये मुरा जातीच्या पण वगारी यायला सुरुवात झालेली आहे. तर दुसऱ्या विताना वगारी मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर किती वितान आहे का काही?
दुसऱ्या.
दुसऱ्या विताना वगार आहे मित्रांनो ही. तर गाव कोणतं आहे तुमचं?
दुटका.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
74 98 81 74 98 81 41 62.
हां, किंमत काय म्हणली?
85.
85,000. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
हो.
दुधाची गॅरंटी काय?
4-4.
हा, मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी.
हो.
तर मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता तुम्ही. तर काकाचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर काका, आपल्या चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त किंमत होईल?
हो हो.
तर संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हो, संपूर्ण गॅरंटी.
तर शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका बांधा. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये खूप मोठ्या मापाची मित्रांनो जाफर जातीची म्हैस आलेली आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडक पण पाहू शकता मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता. खूप मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे. तर या म्हशीची काही किंमत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो या ना.
व्हिडिओ काढायसारखे काढू दे की रे.
समोर मित्रांनो पाहू शकता जाफर जातीमध्ये म्हैस येते ही. तर दादा, किंमत काय सांगली होईची?
किंमत 1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगा. आणि किती वितान आहे?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9503 532028.
हा. गाव कोणतं आहे?
बाबुळगाव.
व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. तुमचा फोन नंबर दिलेला आहे मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय?
12 लिटर दिलेलं आहे.
एका टायमाचं, दोन टायमाचं?
नाही, एका टायमाला 6 लिटर.
एका टायमाला मित्रांनो 6 लिटर आहे, 12 लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. दुसऱ्या वितान ना?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे. आता किती दिवस घेऊन विलायला?
यायला 2-4 दिवस घेईन.
2-4 दिवस घेईन मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
हो, होईल ना.
मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मोठ्या मापाची मित्रांनो जाफर जातीची म्हैस आहे, व्यापारीची म्हैस आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस आहे. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. संपूर्ण या म्हशीची काय किंमत आहे विचारण्याचा प्रयत्न करतो. काका, किंमत काय सांगली व्हायची? 1,60,000 का? तर किती वितान आहे का काही? दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगा. हां हां, किती आता किती किती दिवस घेऊन विलायला? गाव कोणतं आहे तुमचं? निळा म्हणून गाव आहे मित्रांनो, त्या गावची शेतकऱ्याची म्हैस आहे. फोन नंबर दिलेला आहे. दुधाची गॅरंटी काय? 6-6 लिटर ना? मायांगाची सडे संपूर्ण गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
तर मित्रांनो, ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, सड समोर घ्या थोडं. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. जाफर जातीचे मित्रांनो वगैरे आहे, दुसरा वितान आहे, नवाट वगैरे आहे.
करा म्हणा, नंबरवर कॉल करा.
नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.